नमस्कार, SHETKARINAMA GA news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील. आपण परिंचे परिसरातील डोंगरमळा या परिसरामध्ये आहोत. तसा हा निर्मनुष्य आणि काहीसा मानवी वस्तीपासून दूर असलेला हा भाग आणि त्या भागामध्ये गेले काही दिवसापासून आपल्याला बिबट्याचा वावर असावा असा संशय आहे. काही दिवसापूर्वी वन खात्यानेही या परिसरामध्ये सापळा लावलेला होता, परंतु त्या सापळ्यामध्ये तो बिबटा सापडला नाही. आता या परिसरामध्ये बिबट्या आहे हे निश्चित झालेलं आहे. आपण बघतोय की या ठिकाणी हरणाच्या खुराचे ठसे आपल्याला दिसत आहेत. आपण बारकाईने बघितलं आणि त्याच्याच दिशेला या ठिकाणी बिबट्याच्याही पावलाचे ठसे आपल्याला दिसून आलेले आहेत. आपण बघताय हे हरणाच्या पावलाचे ठसे आहेत आणि त्याच्या पाठीमागं आपल्याला ज्या ठिकाणी चिखल आहे की ज्या ठिकाणी ठसे उमटू शकतात अशा ठिकाणी आपल्याला काही एक दोन ठिकाणी बिबट्याच्या पावलाचेही ठसे आपल्याला दिसून आलेले आहेत. आपण बघताय की हरण या पूर्वेच्या दिशेने गेलेलं आहे आणि त्याच दिशेला तोंड करून हा बिबट्या सदृश्य प्राणी, हिंस्र प्राणी गेलेला असावा. हे जे ठसे दिसत आहेत ते बिबट्याचे असावेत असा संशय आहे, असं वाटतं. एकंदर त्याच्या रचनेनुसार हे बिबट्याच्याच पावलाचे ठसे असावेत अशी काही ठिकाणावर माहिती काढल्यानंतर लक्षात आलं की, सांगण्यात आलं की हा बिबट्या असावा आणि तो या परिसरामध्ये त्याचा वावर आहे. आपण बघताय की या ठिकाणी हरणाच्या पावलाचे ठसे आहेत आणि त्याच्या पाठीमागं आपल्याला बिबट्याच्या हिंस्र प्राणी असावा, तो बिबट्याच असावा असा पाऊल आपण बघतोय की त्या बिबट्याचे पावलाचे ठसे या ठिकाणी आपल्याला दिसून आढळून आलेले आहेत. ते बघतोय आपण बारकाईने.
या ठिकाणी मात्र आपल्याला निश्चितपणे पूर्णपणे पूर्ण क्षमतेने या ठिकाणी तो ठसा उमटलेला आहे. हा बघतोय आपण की हा बिबट्याच्या पावलाचा ठसा असावा आणि या परिसरामध्ये बिबट्याचा वावर असावा. काल रात्री हा म्हणजे पहाटेच रात्री पाऊस नव्हता पडलेला, पहाटेपासून उघडीप आहे आणि त्यामुळं हा पूर्ण ठसा या ठिकाणी आपल्याला दिसतोय. असे हे ठसे पुढं या हरणाच्या, हरण ज्या दिशेने गेलेलं आहे त्याच दिशेने हे बघतोय आपण, हरण ज्या दिशेने गेलं त्याच दिशेने हा बिबट्या गेलेला असावा असा कयास आहे. वन खात्याने याची दखल घ्यावी आणि नागरिकांना जागरूक करावं, कारण हा मानवी वस्तीपासून अगदी जवळ म्हणजे जाधव वस्तीच्या जवळ या बिबट्याचा वावर आहे. ही जी समोर दिसते ते भांबेराव आबा यांची वस्ती आहे. हा डोंगरमाळा, हे समोरच्या बाजूला पुष्कराज जाधव यांची वस्ती आहे, घर आहे त्यांचं, फार्म हाऊस आहे आणि त्याला लागूनच या ठिकाणी समोर झाडीमध्ये दिसते ते PS आप्पांचं बंगला आहे आणि अत्यंत जवळ हा बिबट्याचा वावर या ठिकाणी असावा, म्हणून नागरिकांना वन खात्याने जागरूक करावं आणि योग्य ती दखल वन खात्याने घ्यावी अशा प्रकारची विनंती, अशा प्रकारची सूचना या SHETKARINAMA GA news या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत आहे. आपण हा चॅनल सबस्क्राईब्स केला नसेल तर सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे आम्ही नवनवीन जे व्हिडिओ आपणा सर्वांच्या समोर वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओ टाकतोय ते तुम्हाला पाहता येतील. जवळजवळ 75,000 सबस्क्राईब झालेत आणि ह्या शेतीविषयक चॅनलचे 1 लाख सबस्क्राईब्स पुरे व्हावेत म्हणून आपण सर्वांनी हा व्हिडिओ पाहत असलेल्या सर्वांनी सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे आम्ही वेगवेगळ्या माहितीचे व्हिडिओ टाकतोय ते तुम्हाला पाहता येतील. हा डोंगरमळ्याचा परिसर आणि त्या परिसरामध्ये गेले अनेक वर्षापासून बिबट्या असावा असा संशय आहे आणि आज तो संशय बळावलेला आहे. निश्चितपणे हे बिबट्याच्या पायाचे ठसे असावेत असा अंदाज आहे. धन्यवाद.